तीन. माझ्या प्रेतास सर्वांचा खांदा लागावा. दुसऱ्या दिवशी भगूर येथील अस्पृश्य वस्तीजवळच्या वाचनालयाच्या आवारात भाषण करताना वीर सावरकर म्हणाले, आपण आपापसात कितीही भांडलो तरी आपणा सर्वांचा धर्म आणि देव एकच आहे. आज राखी पौर्णिमेचा सण आहे. हा सण सर्वांना एक होण्याचा संदेश देत आहे. शिवाशिवीचा अपराध हा अनेक जातींचा अपराध आहे. महार मांगास शिवत नाही, मांग डोंबास शिवत नाही. हे सर्व विसरून आपण सर्व हिंदू एक आहोत ही भावना वाढली पाहिजे, असं सांगून त्यांनी स्वतः अस्पृश्य बंधू श्री काशीनाथ भिकाजी जाधव ओझरकर यांचे हातात राखी बांधली. ते दृश्य पाहून लोकांनी टाळ्यांचा प्रचंड गजर केला. अनेकांच्या नेत्रात तर आनंदाश्रू उभे राहिले. सावरकर पुढे म्हणाले की आपण आपला समाज इतका शक्तिशाली बनवला पाहिजे की जगातील कोणाचीही त्याच्याकडे वाकड्या दृष्टीनं पाहण्याची छाती होऊ नये. भाषणाच्या शेवटी ते म्हणाले, मी मेल्यावर माझ्या प्रेतास अठरा पगड हिंदूंचा खांदा लागावा.